मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेकडे महत्त्वाकांक्षी योजना म्हणून पाहिले जाते. सुरुवातीच्या काळामध्ये या योजनेचे हप्ते वेळच्या वेळी दीड हजार रुपयाची रक्कम खात्यामध्ये येत होती. मात्र काही महिन्यापासून ही रक्कम येण्यासाठी विलंब होत आहे आणि काल महिना उलटून गेल्यानंतरही देखील ही रक्कम येत नाही. आणि त्याचबरोबर आता दिवाळीच्या तोंडावरती सप्टेंबर ऑक्टोबर महिन्याचा एकत्ररित्या येईल का अशा पद्धतीचे बरेच सारे प्रश्न महिलांच्या मनामध्ये निर्माण झालेले आहेत. त्यासाठीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरणासाठी एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तो शासन निर्णय दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर या शासन निर्णयाप्रमाणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत अनुसूचित जाती घटकाकरिता सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरणासाठी किंवा हप्ता वितरण करण्यासाठी एक शासनाच्या माध्यमातून आर्थिक तरतूद करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या सहाय्यक अनुदाने लेखाशिक्षेच्या माध्यमातून तीन हजार नऊशे साठ कोटी रुपये इतका निधी मितव्यय मंजूर आहे. मात्र यासाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षातील निधी वितरणासाठी कार्यप्रणाली ठरवून दिलेली आहे. त्यानुसार वित्त विभागाकडून मान्यतेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेमधील पात्र महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीकरिता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी मधील सप्टेंबर महिन्याचा हप्ता वितरण करण्यासाठी आर्थिक लाभ अदा करण्यासाठी सहाय्यक अनुदाने या उद्दिष्टाखालील चारशे दहा कोटी तीस लाख रुपयांचा निधी निमशासकीय प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव महिला व बालविकास विभाग या अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर वितरित करण्यासाठी शासनाकडून हा एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे.
दोन हजार पंचवीस
त्यासाठी चारशे दहा कोटी तीस लाख रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी हा निधी मंजूर करून देण्यात आलेला आहे. त्याबद्दलचा एक सविस्तर शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. त्याबद्दल एक आज आपण थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत.
जाणून
त्याबद्दल ही हप्ता मिळवण्यासाठी लाडक्या बहिणींना ई का के वाय सी करणे तितकेच महत्त्वाचे आहे. त्यानंतर ई के वाय सी ज्या महिलांचे पूर्ण झालेले आहे त्याच महिलांना या पुढील हप्ते मिळणार आहेत. त्याचबरोबर ई के वाय सी नाही केली तर महिलांचे हप्ते होणार आहेत बंद. यासाठी महत्त्वाचे एक प्रक्रिया पार पाडावी लागणार आहे. त्यासाठी ई के वाय सी ही एक अत्यंत महत्त्वाची प्रक्रिया या लाडक्या बहिणीच्या माध्यमातून प्रक्रिया पूर्ण करून लाडक्या बहिणींना यासमोरील हप्ते सप्टेंबर महिन्याचा हप्ता किंवा ऑक्टोबर महिन्याचा हप्ता एकत्रितरित्या जर दिले जाईल तर त्यांना त्याच महिन्यांना मिळणार आहे की दो दीड हजार रुपयांची किंवा तीन हजार रुपयाची रक्कम ज्या लाडक्या बहिणीची ई के वाय सी पूर्ण झालेली आहे त्याच लाडक्या बहिणींना या समोरील हप्ता सप्टेंबरचा हप्ता मिळणार आहे. त्याचबरोबर ही माहिती तुम्हाला कशी वाटली, ही माहिती आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर सप्टेंबर महिन्याचा हप्ता कधी वितरित होईल यासाठी महिला व बालविकास माध्यमातून जेव्हा कळवले जातील याबद्दलचा अपडेट येईल त्यावर वेळोवेळी घेण्याचा प्रयत्न करूया. तोपर्यंत या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी आणि सर्वात अगोदर पोहोचत राहील. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत तुमची व तुमच्या जवळच्या माणसाची काळजी घ्या. धन्यवाद.